कोणता तरी घेईन तो डब तो फ्लाय.
तीस रुपयाचा काय
तेवढा आंबे टाकला त्यानं या इकडे फेकून दिला.
आई
कुठे?
या इकडे फेकला का मग झामलला मी ना सापडलाच नाही.
तिथे बस.
जाऊ दे म्हणून नको.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. त्याला आज सकाळी सकाळी मस्त खारी आणि चहा नाश्त्याला भेटला आहे आज, कारण काल उपवास होता ना, त्यामुळे काहीच खाता नाही आला. आज खारी चहा खातो. आईची पण आंघोळ झाली आहे, साईची पण आंघोळ झाली आहे आणि ओमदादा आमचे अजून झोपले. सकाळी आमचे ओमदादा उठले आज आणि आता आमचे साईदादा आमचे मित्र आले, त्यांचं नित्यनेमाचं काम चालू झालं आहे. एक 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 खाऊ घाल, आता हळूहळू खाईल ना. काय रोमा, काय खायला गेला?
शेण मारायला शेण.
शेण मारायला गेलाय.
हम्म.
लय पोरगा बेकार आहे तुझा.
शेण मारतो ते शेण.
चल
हा ते लावून घे मस्त
वल्लाय पण नको.
तयारी.
पटक. ते पॅन्टला चेन नाही बेटा, ती नको घालू, चांगली दिसणार नाही ती.
हाय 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 हाय
आहे
त्या खराब
आ
हाय
आहे
ब्लॅक ड्रेसवरची होती.
आहे का
हाय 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 हाय.
दुसऱ्या शेताचे दुसऱ्या शेताची होती ती पण
काय? हो का?
उभं राह.
जास्ती हे नको करू पैसे हो.
पैसे नाही खर्च करायचे मा, फक्त काहीतरी गिफ्ट घेणार आहे. बॅट बॉल घ्यायचं म्हणे पोराला.
ओम्याला फक्त काय घेशील?
नुसता एक बॉल घेऊन
हा या बी बॉट बॉल घेईन मग. एक घेऊन नको जाऊ.
तू बॅट बॉल नको घेऊ बरं का भाऊ,
काहीच नाही घ्यायचं हं?
नाही नुसता बॉल
आपल्या जवळ पैसे नाही बेटा.
नुसता बॉल घेणार होतो, नुसता बॉल घेणार आहे तो.
इकडे
हा काजळ काय लावतोय मला तू? हा मला नजर लागू नये म्हणून. ए बाबा, ते जे पोरग कोणाचं आहे ग पोरग? मला कोणाची नजर लागणार आहे? मी तर म्हातारा झालोय आता.
काय असेल मग?
काय रे मा, कोणी सांगितलं तुला?
काही नाही.
आईने सांगितलं का? चाललोय आपण आता
बॉल
काय करायला? तुला काय घ्यायचं मॉलमध्ये?
बॉल
कोणता?
कोणता तरी घेईन तो डब तो फ्लाईंग बॉल.
हां, बाकीचं काही भेटणार नाही का? नाही तू म्हणशील हे ते मागच्या वेळेस तू मॉलमध्ये तसंच केलं होतं. रंबोड मोठा
हा
नको नको घ्यायचा नाही.
का?
घेऊन आम्ही
अजून नाही, नंतर घेऊ.
घेऊ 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 दे, घेऊ दे ना आहे.
काय बी म्हणतो का पण तो हवस.
हा तर मन दिसत.
नाही घेऊन तर घेऊन
हा
मी आणि ओम चाललोय आज पुन्हा कॅपिटल मॉलमध्ये आणि ओमला हवाय तिथून बॉल म्हणतोय, कधी का कॅरम बोर्ड म्हणतो. तर बघू आता कॅरम बोर्ड घ्यायचा का बॉल घ्यायचा, तिथे गेल्यावर समजेल. काय रे ओमा, तिथे गेल्यावर समजू.
मागे ठेवून देऊ गाडीच्या कॅरम बोर्ड आणि ना असं सीधा ठेवून देऊ आणि आणि त्याच्या गोट्या ना आपण ना एक
काय काय हां हां
एवढा गोट्या आलेले घरामध्ये,
पिशी घेऊ आणि त्याच्यात ठेवून देऊ.
हां मग तरी आणायचंच पण कॅरम बोर्ड. आता ते विवेक भाऊजींना घ्यायला, ते पण आमच्या जोडीला येत आहेत. त्यांना पण काहीतरी बॅट बॉल घ्यायचा आहे कॅपिटल मॉलमधून. त्यांनीच फोन केला सकाळी, त्यामुळे आम्ही आता इथं थांबलोय. ओम पण जोडीला आहे. गरम होत आहे तुला? गरम होत नाही का? हा, थंडी वाजते काय तुला?
हम्म. मग पप्पा, मी ना आज कॅरम बोर्ड घेईन तुमच्या बड्डेसाठी.
हां, माझा बड्डे लय लांब आहे रे अजून.
मला माहिती आहे, पण मी आता घेऊन येईन.
हो का?
खूप लांब आहे जरा. माझ्या बड्डेला तुम्ही घेऊन नाही जातो कॅरम बोर्ड.
चालेल ना, मला काय अडचण नाही.
<laughs>
हां, विवेक भाऊजी आणि आम्ही चाललोय आता कॅपिटल मॉलला. त्यांना पण काहीतरी घ्यायचं आहे म्हणून ते आले, त्यांनी मला सकाळीच फोन केलेला. चला मग जाऊया. आम्ही आलो होतो कॅपिटल मॉलमध्ये, परंतु कॅपिटल मॉलचा टायमिंग अकराचा आहे, त्यामुळे आमचा पोपट झालाय आता. आम्ही आता चाललोय घरी. चला पुन्हा भेटायचं तुला.
कॅरम बोर्ड
कोणता? यो आर एस स्पोर्ट म्हणून दुकान आहे, त्या स्पोर्टच्या दुकानावर आम्ही आलोय आता. ओमला घ्यायचा आहे कॅरम बोर्ड. ओमने घेतलाय फायनली खेळायला मस्त बॉल.
एक बॉल, एक बॉल
हा एकच ना?
आणि बॅट.
बॅट नको आता, बॅट आहे ना आपल्याजवळ.
ती तुटली आहे,
मग नाही नंतर घेऊ ना.
ती छोटी इथं इथं छोटी पण भेटेल.
हा कोणती
ती तिकडे प्राइस कम होऊन जाईल ना.
नाही कमी करत ते प्राईस.
मग जाऊ दे.
पन्नास नाईन फिफ्टी.
नको मग का. आईने तेजूने सगळे घरातले भांडे काढून धुवून टाकले सगळे सगळे. आणि दोघं सासुवाऱ्यांना सकाळी सकाळी काही काम नव्हतं आज, त्यामुळे मस्तपैकी भांडे धुवून धुवून सगळे आता भरभर करतायत. राजकुमार आहे, त्यानंतर बाबू आहे, तुझं नाव काय आहे? तेजस आहे आणि आमचे ओम साई पण आहेत. सगळे क्रिकेट खेळत आहेत. हे बघा आमच्या गल्लीतली गँग आहे, सगळ्यात मोठी गँग. तो बघा तो कस काय करून
खांद्यावर चढवायचंय आणि त्याच्यावर चढायचंय आणि ना काढायचंय बॉल
हां
आणि बॉल कुठे आहे?
कोणाचा बॉल आहे?
त्या तिथं संडासाला.
बापा रे,
संडासच्या मागे बॉल आणि मग मी तिथं खांद्यावर घेऊन मग तू चढशील. नाही रे बाबा, मी नाही यायचा,
हा, प्लीज प्लीज.
आपल्याकडे होणार नाही बुवा काम.
आपल्याकडे नाही जमत नाही काम, एवढे रिकाम चोट काम आपण करत नाही.
नाही, तुम्ही करायचंच
कशा करायचं?
राजदादाला रिक्वेस्ट कर ना मग, तू जा ना.
नाही.
का
सॉरी म्हण ना त्याला.
नाही, तुम्हाला
त्याला जाऊन सॉरी म्हणतो येईल,
नाही.
मग तू सॉरी म्हणणार आणि तोपर्यंत येणार नाही.
तुम्ही काय?
हा, तेवढा आंबे टाकला त्यानं, या इकडे फेकून दिला.
तीस रुपयाचा काय कुठे
या इकडे फेकला का मग झामाला मी सापडलाच नाही. जाऊ दे म्हणलं मग आता चालले आले घरी परत.
जाऊन दे, गेला. सकाळी आणला बॉल आणि आता बॉल हरवला पण
अरे त्या मॅडमचा पोरग्यानं फेकला म्हणे इकडे, तर तो पोरग्या बी मी झांबलात फिरले पण सापडलाच नाही. काय करतो मग आता, जाऊ दे म्हणलं, गेला तर गेला.
जाऊ दे.
मला प्यायची.
अरे किती वाजले ते ओमा?
वाजले
पावणे नऊ वाजले. बापरे.
कुठे वाजले?
काय खाते आई?
उरताचा बापड.
आईने खाल्ला घेतलाय खायला पापड. आईला आवडतात उडदाचे पापड, त्यामुळे आई बायकोला सांगून मस्त उडदाचे पापड भुजून घेतले खायला. आणि मी आज कटिंग करून आलो आम्ही दोघं जण. हे बघा, मी पण तशीच सेम कटिंग केली आहे, माझ्या मम्मीने पण सेम कटिंग केली आहे. आम्ही दोघं सेम दिसतो का बघा बरं. कॉपी दिसते ना एकदम? डुप्लिकेट आहे का? ओरिजिनल कॉपी आमची दोघांची आहे का? मला खायचे होते मंचुरियन, त्यामुळे राजला सांगून आताच मंचुरियन आणलेत. आई पण मंचुरियन खायला बसली आहे, राज पण आला आहे, त्यांनी स्वतः त्यांच्यासाठी पिझ्झा पण आणला आहे.
जगा चला.
चला मग मित्रांनो, pizza with khichdi, khichdi pizza आणि मंचुरियन. चला जेवायला या.
लाईक आजचा ब्लॉग इथपर्यंत इथपर्यंत ब्लॉग एंड होईल आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
I hope तुम्हाला आमच्या ओमचं बोलणं आवडलं असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. लहानपणी मी असाच सेम दिसत होतो. ओम आणि माझ्यात काही डिफरन्स नव्हता. म्हणजे आता आईने मला लहानपणी बघितलं असेल, आता मला लहानपण तर काय आठवत नाही, म्हणजे आठवतं पण असा चेहरा असेल मला माहीत नाही, पण मी माझ्या ओममध्ये मला स्वतःला बघत असतो दिवसभर.